बातमी पुण्यातून आहे. भोर-महाड मार्गावरील वरंध घाटामध्ये इको कार 100 फूट खोल दरीमध्ये कोसळली आहे. या भीषण अपघातामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर 8 जण जखमी झाल्याची माहिती मिळते. भोर पोलिसांकडून या घटनेचा अधिकचा तपास सध्या सुरू आहे. तर पुण्यातनं एक महत्त्वाची बातमी, भोर-महाड मार्गावरील वरंध घाटामध्ये इको कार ही 100 फूट खोल दरीमध्ये कोसळली. या अपघातामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय तर तब्बल 8 जण हे जखमी झाल्याची माहिती मिळते. भोर पोलिसांकडून या घटनेचा अधिकचा तपास सुरू आहे. मात्र नेमका अपघात कसा घडला याची स्पष्टता अद्याप झालेली नाहीये. या भीषण अपघातामध्ये एकाचा मृत्यू झालाय, 8 जण हे जखमी झालेले आहेत. सूरज कसबे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत. सूरज, नेमका अपघात कसा घडलेला आहे आणि जखमींवर उपचाराला सुरुवात करण्यात आलेली आहे का?
ऋतुजा, पुण्यातील भोर-महाड महामार्गावरील वरंध जो घाट आहे त्या घाटामध्ये 100 फूट खोल दरीमध्ये एक चारचाकी कार कोसळली आणि या अपघातामध्ये एक जणाचा मृत्यू झाला असल्याची माहिती मिळते, तर 8 जण आहेत ते जखमी झालेत. सकाळी पहाटे 4च्या सुमारास हा अपघात झाल्याची माहिती मिळते. अपघाताची माहिती मिळताच शिरगावची जी रेस्क्यू टीम आहे त्या रेस्क्यू टीमच्या सदस्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत या अपघातात जे जखमी झालेले आहेत त्यांना नजदीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात केलंय आणि शुभम शिर्के नावाचा जो तरुण आहे या तरुणाचा या अपघातामध्ये दुर्दैवी असा मृत्यू झाला. नेमका हा अपघात कशामुळे घडला, ही कार या खोलदरीमध्ये कशा प्रकारे गेली याची माहिती अद्याप देखील समोर आलेली नाहीये. सुदैवाची बाब मध्ये एवढ्या खोल फूट दरीमध्ये ही कार कोसळून सुद्धा या अपघातामध्ये गंभीर असं जास्त प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची माहिती मिळते. दुर्दैवाने एका तरुणाचा या अपघातामध्ये मृत्यू झालाय. ऋतुजा.
निश्चित सूरज, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.